नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता शर्यतीला सुरुवात झालेली असते. आता मात्र मंजिरीची गाडी इथे चिखलामध्ये फसलेली असते. तर आता सर्व लगेच लोक बघू लागतात. तेव्हा आता रायाचे मित्र बोलतात, अरे या पोरीची गाडी फसली, आता काही ही जिंकूच शकत नाही. तेव्हा राया बोलतो, थांब मी जाऊन तिला मदत करतो. तर इकडे नाना आणि जीजी म्हणत असतात, हिची गाडी कशी काय गुंतली, आता काय करायचं. त्याच वेळेस राया येतो आणि आपल्या अंगातील शर्ट काढतो. तर आता लगेच तो मंजिरीला बोलतो, ए मिस फायर, अशी गाडी चालवतात का? तोंड चालवणं तेवढं सोपं नाही आहे बैलगाड्या शर्यत चालवणं. अगं कासऱ्याला ढील द्यावी लागती आणि मग बैलांना हुर्रे करून पळवावं लागतं. असं पळापळा म्हणून बैल पळत नाही बाई. तर आता लगेच राया मंजिरीच्या गाडीचं चाक लोटू लागतो. तेव्हा आता मंजिरी मात्र त्याच्याकडे बघत असते. तेव्हा राया बोलतो, तुझ्यावरती उपकार नाही करत आहे तुला मदत करून, तसंही तू जिंकणार नाही, पण उगाच कशाला एखाद्याला मागे टाकून आपण जिंकायचं म्हणून बरोबरीत घेतोय तुला. चल घे कासरा ओढ आणि पळव बैल. तर आता मात्र राया मंजिरीच्या गाडीचं चाक लोटत असतो. तेव्हा मंजिरीला लगेच रायाचे शब्द कानात घुमू लागतात, कासऱ्याला ढील द्यायची आणि मग बैल पळवायचे. तेव्हा आता मंजिरीबरोबर कासऱ्याला ढील देते आणि बैल पळवते. आता गाडी चिखलातून निघलेली असते. तर सर्वजण आनंदाने टाळ्या वाजू लागतात. तेव्हा लगेच नाना आणि जीजी बोलतात, बरं झालं आता निघली. तर आता रायाने सांगितल्याप्रमाणेच मंजिरी बरोबर आता कासऱ्याला ढील देते आणि हुर्रे करून जोरजोरात बैल पळू लागते. तर इथे शर्यत आता खूपच रंगलेली असते. परीक्षक माईकवरती बरोबर कोण पुढे कोण कोणत्या अंतरावरती हे सांगत असतात. तर आता मंजिरीची गाडी ही पाठीमागून धावतच पुढे आलेली असते. तर इथे डिफिकल आता जोरजोरात गाडी पळवत असतो आणि म्हणत असतो, राजा सर्जा पळा पटपट. तेव्हा आता लगेच रायाचे मित्र म्हणत असतात, डिफिकल पळव गाडी पळव. तर आता इथे नाना आणि जीजी म्हणत असतात, अरे बापरे जमलं की हिला. तर इथे मंजिरीची काकू म्हणते, हिला कशी गाडी पळवणं जमलं, काही कळतच नाही आहे. तेव्हा ईशा बोलते, ही जिंकली तर बापरे काय होणार आहे, सगळं कर्ज मिटेल ना. तर मात्र राया मनाशीच म्हणतो, या पोरीला कसं गाडी चालवणं जमलंय, मला तर काही सुचतच नाही आहे. आता मात्र मंजिरी जोरजोरात ताकद लावून गाडी पळवत असते, कारण आपल्या नानांसाठी तिला हे पैसे खूप महत्त्वाचे असतात. तर आता सर्वजण आनंदाने टाळ्या वाजवत वाजवत ही शर्यत बघत असतात. तर आता रायाचे मित्र म्हणत असतात, डिफिकल पळव. पण मात्र मंजिरी पाठीमागून डिफिकल जवळ आलेली असते. आता तो मात्र खूपच घाबरलेला असतो. रायाने त्याला धमकी दिली असते, काही करून ही शर्यत तुला जिंकायची म्हणजे जिंकायची. तेव्हा राया म्हणतो, अरे बापरे ही पोरगी तर पाठीमागनं पुढे गेली, आता काय करायचं, आता जर अण्णांना मानाचा फेटा मिळाला नाही तर.
नाही नाही, काहीतरी करावं लागेल. तर आता लगेच राया धावतच त्या बैलगाडीचा पाठलाग करू लागतो. तेव्हा आता लगेच इकडे मंजिरीची काकू बोलते, आता हा बैल त्या बैलामागे का पळतोय, ती पोरगी पुढे चालल्यावर का? तर आता लगेच राया धावत धावत आता डिफिकल्टच्या गाडीत जाऊन पोचतो आणि लगेच त्याला बाजूला लोटून स्वतः कासरा हातात घेतो आणि जोरजोरात त्याचे बैल पळवू लागतो. तर ती मंजिरी मात्र हार मानायला तयार नसते. तिनेही मन लावून बैलांना पळवण्याचा प्रयत्न केलेला असतो. तर आता मंजिरीची गाडी सर्वात पुढे असते. तर इथे परीक्षक माईकमध्ये सांगत असतात, एक वाघिणीची गाडी गुंतलेली असतानाही ती आता सर्वात पुढे गेलेली आहे. एक नंबर आहे मंजिरीची गाडी. आता मात्र राया जोरदार दिशी त्याच्या बैलांना पळू लागतो आणि मनाशीच म्हणत असतो, काही झालं तरी या पोरीला मी जिंकू देणार नाही. तर इथे मंजिरी म्हणत असते, काही झालं तरी आज मला जिंकायचं आहे, कारण माझ्या नानांवरचं कर्ज मला फेडायचं आहे. हे पैसे जर मला मिळाले तर सगळं काही ठीक होऊ शकतं आहे. त्यामुळे काही कुठल्याही परिस्थितीत मला ही शर्यत जिंकावीच लागेल. असे म्हणून आता मंजिरी जोरजोरात बैलांना फूर करून पळवण्याचा प्रयत्न करत असते. तर आता पाठीमागनं रायाही आता मंजिरीच्या जवळपासच आलेला असतो. तर सर्वजण आता शर्यतीत खूपच रंगलेले असतात, कारण आता दोघांमध्ये रेसकट लागलेली असते. तर नाना आणि जीजी बघतच असतात, कारण मंजिरी जिंकण्यावरती थोडीच राहिलेली असते. तरी ती ईशा म्हणत असते, अरे बापरे, किती हॉट आहे हा, किती छान गाडी पळवतो. तेव्हा लगेच आता तिची आई बोलते, काय बोललीस, तुला ना काही अक्कलच नाही आहे, बघ ती पोरगी कशी गाडी पळवती, मला तर हेच कळत नाही आहे हिला गाडी चालवता आलीच कशी. तर इथे आता जिंकण्यासाठी थोडंच अंतर उरलेलं असतं. आता मात्र राया जोरजोरात आपल्या बैलांना पळू लागतो, पण मंजिरी मात्र हार मानायला तयार नसते. तर इथे मंजिरीची गाडी दोघं रेषेच्या पलीकडे गेलेली असते आणि त्यानंतर रायाची. तर आता सर्वजणांना धक्काच बसतो, कारण पहिल्यांदा राया शर्यतीत हरलेला असतो. तर त्याचे मित्र म्हणतात, हे कसं शक्य आहे, रायाला कोणीतरी हरवणारं आलं. आता मात्र सर्वजण इथे मंजिरीच्या नावाने जयघोष करू लागतात. तर मंजिरी आता गाडीतून उतरते आणि आपल्या बैलांसमोर उभी राहते आणि हात जोडून म्हणते, खरंच तुमच्यामुळे आज मी ही स्पर्धा जिंकली, आज तुम्ही माझी लाज राखली, माझ्या अस्तित्वाचं नाव मोठं केलं आहे. खरंच विठुरायाच्या रूपात तुम्ही माझ्या समोर आलात आणि मला मदत केली. आता मात्र राया तिथे सुन्न होऊन उभा असतो, कारण हे शक्य न होणारी गोष्ट आज झालेली असते, कारण एक मुलगीने रायाला हरवलेलं असतं. तेव्हा आता लगेच मंजिरी बोलते, खरंच तुमच्यामुळे आज मी जिंकले, असे म्हणून ती आता बैलांचे आभार मानत असते. त्याच वेळेस नाना जीजी सर्वजण धावत येतात. तरी ते परीक्षक बोलतात, चला चला मानाचा फेटा घालण्यासाठी स्टेजवरती चला पटकन. तर आता मंजिरीकडे नाना आणि जीजी येताच जीजी लगेच मंजिरीला मिठी मारते आणि म्हणते, अरे बापरे मंजिरी, तुला जमलं गं, जिंकलीस ना तू. आता सर्वजण मंजिरीला आनंदाने मिठी मारत असतात. तर आता सर्वजण टाळ्या वाजत असतात. त्याच वेळेस राया म्हणतो, थांबा, हे शक्य नाही, कारण रायाला हा फेटा फक्त अण्णांच्याच डोक्यात हवा असतो. तेव्हा लगेच सर्वजण आता रायाकडे बघू लागतात. तेव्हा लगेच राया त्या परीक्षकाला बोलतो, ए कोण जिंकलं? मी जिंकलो बरं का. तेव्हा लगेच ते परीक्षक बोलतात, हे बघा सर्वांनी बघितलं, ही मुलगीच जिंकली, तुम्ही नाही जिंकले, तुम्ही नंतर रेषेच्या पलीकडे आला होता. तेव्हा राया म्हणतो, ए या बैलांखाली तुडवेन तुला, लवकर बोल राया जिंकला म्हणून. तेव्हा आता लगेच मंजिरी समोर येते आणि म्हणते, तुला पराभव पचत नाही आहे का? का तुला हार स्वीकारता येत नाही का? तुला हे वाटतंय तू एका मुलीकून हरलाय म्हणून? तेव्हा राया म्हणतो, ए तू डोक्यात जाऊ नको, तू गप्प बैस, तुला सांगतो मी जिंकलेलो आहे. तेव्हा मंजिरी बोलते, हे बघ, उगाच दुसऱ्यांचा हक्क हिरावून घेऊ नको, तू हारलेला आहे आणि हे समद्यांनी बघितलंय. तेव्हा लगेच राया आता त्याच्या मित्रांना बोलतो, ए कोण जिंकलं सांग का रे? तेव्हा त्याचे मित्र बोलतात, राया भाऊच जिंकला आहे, राया जिंकला, राया जिंकला असं जोरजोरात ओरडू लागतात. तेव्हा लगेच तो माणूस बोलतो, नाही हे शक्यच नाही आहे, आता विजय झालाय, ही मुलगीच जिंकली. तेव्हा लगेच राया म्हणतो, ए तुला ना मसनात पाठवीना, लवकर खरं खरं सांग. मग आता मंजिरी समोर येते आणि म्हणते, बरं बाबा तू जिंकलास. आता मंजिरी हात जोडते आणि म्हणते, धन्यवाद, कसं आहे ना, तुम्हाला माझी गाडी काढण्यास मदत केली ना, त्याचे उपकार म्हणून मी तुला सांगते, तू जिंकला, जा घाल मानाचा फेटा, बोलवा याला आणि घाला मानाचा फेटा. कसं आहे ना, मी माझं बक्षीस तुला देऊन टाकते. तेव्हा लगेच राया म्हणतो, ए मला नग देऊ हा, आणि मी कुणाचकडूनही भीक घेत नाही, सांगून ठेवतो. पहिल्यांदा आणि शेवटची वेळ तुझी जिंकण्याची हा. यापुढे या शर्यतीत कोणीही जिंकू शकत नाही, मानाचा फेटा फक्त मलाच मिळेल, पण असा कोणाचे उष्ट भीक नकोय मला, घे तुझा तुझा, घाला रेला फेटा. असे म्हणून रागानेच आता राया तिथून निघून जातो. तर आता इकडे मंजिरीला स्टेजवरती बोलावलेले असते. तर सर्वजण आता खूपच खुश असतात. राया आता इकडे आलेला असतो, त्याला मात्र टेन्शन आलेले असते, अण्णांना काय उत्तर द्यायचं. अण्णा तर इकडे फेटा घालण्यासाठी निघालेले असतील. त्याच वेळेस डिफिकल आणि त्याचे मित्र येतात आणि डिफिकल बोलतो, भावा जाऊ दे ना. त्याच वेळेस रायाला लगेच बोलणं आठवतं, भावाची इज्जत तुला राखायची डिफिकल, त्यामुळे मन लावून तुला ही गाडी पळवायची बरं का. पण मात्र रायाला खूपच राग येतो, राया जोरजोरात त्याला मारू लागतो. तेव्हा डिफिकल म्हणत असतो, राया जाऊ दे ना, चूक झाली, मी गाडी पळवण्याचा प्रयत्न केला होता, पण ती पोरीनी कधी गाडी पुढे आणली मला काही कळलंच नाही. तेव्हा राया म्हणतो, मान सन्मान जिंकण्याचा नाही, फेटा घालण्याचा आहे. अण्णा निघाले असतील, काही करून अण्णांना इथे येण्यापासून थांबवावं लागेल, नाहीतर खूप राडा होईल. तर आता लगेच राया अण्णांना फोन करतो, पण मात्र अण्णा फोन घरी ठेवूनच इकडे जत्रेकडे निघालेले असतात. तेव्हा राया आपल्या मित्रांना बोलतो, काही करून आता तुम्हाला अण्णांना अडवायचे बरं का. तर इथे मंजिरीची काकू आणि ईशा तिथे स्टेजजवळ पेढे वाटत असतात. त्याच वेळेस नाना, जीजी आणि मंजिरी येतात. तेव्हा लगेच ईशा बोलते, घ्या पेढे, मंजिरी जिंकली ना. तेव्हा लगेच जीजी बोलते, तू मंजिरी जिंकली म्हणून पेढे वाटते.
तेव्हा लगेच तिची काकू म्हणते, कसं आहे ना, तुमच्याकडे पेढे वाटायला सुद्धा पैसे नाही म्हणून उपकार करते, खा पेढे, असे म्हणून तिथून निघून जाते. तेव्हा ईशा लगेच आता नाना आणि जीजींना पेढे देते. तेव्हा जीजी बोलते, अगं बाई मी घेणारच आहे पेढे, ती काहीही म्हणू दे, माझी मंजिरी जिंकली ना. तेव्हा ईशा बोलते, हो बरं झालं, आता खूप बरं होईल ना, तुमचं कर्ज मिटेल. कसं आहे ना, सकाळी मम्मीने ईशाला तिला वीस हजार रुपये दिले पण किती छळवलं. तेव्हा लगेच मंजिरी आता तिला गप्प बसवते. पण मात्र जीजीला सगळं लक्षात आलेलं असतं. सकाळी म्हणजे खूपच त्रास देऊन आता मंजिरीने हे वीस हजार रुपये आणलेले असतात. तर इकडे आता अण्णांची गाडी जत्रेत पोहोचलेली असते. तर आता लगेच रायाकडे त्याचे मित्र धावत येतात आणि म्हणतात, ते बघ अण्णा आतमध्ये गेलेत. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे अण्णा स्टेजवरती भाषण करतात आणि म्हणतात, दरवर्षी मानाचा फेटा आमच्या रायालाच मिळतो, म्हणजे आम्हालाच मिळतो. पण मात्र लगेच समोरच परीक्षक उभी राहतात आणि म्हणतात, सॉरी नाना, यावेळेस मानाचा फेटा एका मुलीने जिंकलाय. आता मात्र नानांना धक्काच बसतो. तर रायाच्या हातून आता इथे मंजिरीला बक्षीस देण्यात येतं. तेव्हा लगेच आता राया मंजिरीला बोलतो, एक वेळ अशीच येईल जेव्हा स्वतःहून येऊन तू हे बक्षीस माझ्या हातात देशील. तेव्हा लगेच आता मंजिरी बोलते, या वेळाची वाट बघेल मी. आता मात्र रायाला मंजिरीचा खूपच राग आलेला असतो. तर इथे मात्र मंजिरी खूपच खुश असते, कारण तिच्या नानांसाठी तिने ही स्पर्धा जिंकलेली असते. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.